सन 2023चा बुलढाणा जिल्ह्यातल्या 2 लाख शेतकऱ्यांचा 233 कोटीचा पीक विमा अजूनही बाकी आहे. 2023, 2024, आता 2025 उजाडलं तरी सुद्धा हा पीक विमा मिळालेला नाहीये. कंपनीनं शासनाकडे पैशाची डिमांड केली निधी मागण्याची, परंतु शासनानं कंपनीला अजून पैसे दिलेले नाहीत, त्यामुळे हे पैसे थांबलेले आहेत. आज शेकडो शेतकऱ्यांना घेऊन जिल्हा कृषी अधीक्षकांच्या दालनात आम्ही तब्बल 3-4 तास ठिय्या मांडला. जिल्हा कृषी अधीक्षक आणि संबंधित अधिकाऱ्यांशी, पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. मी स्वतः राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेबांशी बोललो. आपल्या जिल्ह्याचे, बुलढाणा जिल्ह्याचे कॅबिनेट मंत्री माननीय आकाशदादा फुंडकर यांच्याशी माझं बोलणं झालं आणि कॅबिनेटमध्ये हा विषय मांडण्यासंदर्भामध्ये मी त्यांना विनंती केली. राज्य शासनानं तातडीनं AIC विमा कंपनीला निधी जी मागितलेला आहे तो निधी ताबडतोब द्यावा आणि विमा कंपनीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या 2 लाख शेतकऱ्यांचे राहिलेले 233 कोटी रुपये ताबडतोब रिलीज करावे, ही आमची मागणी आहे. आठवडाभरात जर का हे पैसे शेतकऱ्यांच्या हक्काचे मिळाले नाही तर आठवडाभरानंतर मात्र अत्यंत उग्र आणि आक्रमक स्वरूपाचं आंदोलन बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात.